दारू पिऊन कुटुंबियांना वारंवार त्रास देणाऱ्या मारुती बारड या सख्ख्या भावाचा कोयत्यानं हल्ला करून खून झाला होता. 2020 मध्ये बिद्री इथं ही घटना घडली होती. या खटल्याची सुनावणी जिल्हा न्यायालयात झाली. साक्षी पुरावे आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा आणि सत्र न्यायाधीश शैलेंद्र तांबे यांनी आरोपी मोहन बारडला आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली आहे. कागल तालुक्यातील बिद्री इथं राहणाऱ्या मारुती बारडला मद्याचं व्यसन होतं. दारू पिऊन तो कुटुंबियांना त्रास द्यायचा. 17 ऑगस्ट 2020 रोजी रात्री मारुती आणि मोहन या भावांमध्ये वाद झाला. त्यातून मोहन बारडनं मद्यपी भाऊ मारुतीचा कोयत्यानं हल्ला करून खून केला. या प्रकरणी मुरगुड पोलिसांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. त्यावर तिसरे जिल्हा आणि सत्र न्यायाधीश शैलेंद्र तांबे यांच्या न्यायालयात खटला सुरू होता. सहाय्यक सरकारी वकील सुजाता इंगळे यांनी 12 साक्षीदार तपासले. त्यांच्या साक्षी पुरावे आणि ॲडव्होकेट इंगळे यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून आज न्यायाधीश शैलेंद्र तांबे यांनी मोहन बारडला आजीवन कारावास आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे.